एस बी पी न्यूजमध्ये आपले स्वागत. Solapur जिल्ह्यात एवढे रेशन दुकानदारांचा जाहीरनामा. महिला बचत गट, सहकारी संस्था, स्वयंसेवी संस्थांना दुकाने प्राधान्याने दिली जाणार. इच्छुकांनी विविध नमुन्यात वेळेत अर्ज करावा. Solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातील त्रेचाळीस दुकाने नव्याने चालवायला देण्यासाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. ही दुकाने प्राधान्याने महिला बचत गट, सामाजिक सहकारी संस्था, स्वयंसेवी संस्था आदींना दिले जाणार आहे, असे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले. Solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातील काही कारणास्तव रद्द झालेली रेशन दुकाने, स्वतःहून सरेंडर केलेली दुकाने, लोकसंख्या वाढल्याने नव्याने द्यावयाची रेशन दुकाने कोर्टाच्या आदेशाने अथवा अनियमितपणामुळे पुरवठा विभागाने रद्द केलेले परवाने अशा जवळपास त्रेचाळीस ठिकाणी नव्याने रेशन दुकाने देण्यासाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये सर्वाधिक रेशन दुकाने मंगळवेढा तालुक्यात नऊ, बार्शी तालुक्यात आठ आहेत. अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ या तीन तालुक्यात प्रत्येकी पाच रेशन दुकानांचा परवाना नव्याने देण्यात येणार असल्याचे या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. इच्छुकांनी विविध नमुन्यात वेळेत अर्ज करावा. Solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातील त्रेचाळीस ठिकाणी नव्याने रेशन दुकानाचा परवाना देण्यासाठी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. इच्छुकांनी विविध नमुन्यात वेळेत म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत त्या त्या तहसील कार्यालयामध्ये अर्ज सादर करावे, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केले. एस बी पी न्यूज मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.